लोकांना जर तुमच्या पत्नीला निवडून द्यायचं असेल तर तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये तुमचं नाणं खणखणीत ठेवलेलं असलेलं पाहिजे. वेळेला बोलतो तो पैसा, म्हणजे निवडणुकांमध्ये. आता तुमच्या विरोधामध्ये जे प्रमुख विरोधक आहेत त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, दोन्ही आहे, राजकीय आहे आणि पैशांची आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष राहिलेत पण त्यांच्या तुलनेत तुमच्याकडे कमी अशा चर्चा ऐकतो. मग आता तुम्हाला काय वाटतं, पैसा चालेल की तुमचं काम चालेल? आता सुनील शेळके त्यांच्या लेवलवर जेवढी बंडखोरी थांबवायची ती थांबवतील, पण तुम्ही तुमच्या लेवलवर काय प्रयत्न करताय?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर कर्तृत्ववान लोक असतील तर त्यांना ती संधी मिळावी या पण मताचा मी आहे.
पण जर आता भाजपकडून तिकडून ताकद लागली आणि तुम्ही म्हणतायत तसं जर तुमच्यातील बंडखोरी थांबली असेल किंवा शमली असेल तर इकडून कोणी त्यांना ताकद देणार नाही. पण भाजपनं जर तिकडून जास्तीची ताकद लावली तर तुमच्याकडे स्ट्रॅटर्जी काय? 5 वर्ष तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून संधी दिली होती, काय विकास करायचा आहे तो 5 वर्षात तुम्हाला करायचा. तुम्ही म्हटले आम्हाला 3-3.5 वर्ष मिळाले, पण मावळात आमदार तुमचे होते, राज्यात सत्ता तुमची होती, निधी जो आणायचा आहे तो तुम्ही आमदारांच्या मार्फत आणला असेल, कामं केली असतील. आता वडगावसाठी तुमचं 2.0 मिशन जे काय असेल, व्हिजन, ते आम्हाला ऐकायचं आहे. वडगाव विकसित केलं, वडगावसाठी निधी आणला, आमदारांनी ताकद दिली. आता तुम्हाला ज्या मुद्द्यांमुळे ट्रोल केलं जाते तो म्हणजे हा निधी आला, कामं 2 रुपयाची दाखवली आणि 2 रुपये तुम्ही खिशात टाकले. की 17 प्रभागांसाठी जवळपास 45 उमेदवार रिंगणात आहे. नगराध्यक्षपदाचे जर ओव्हरऑल बघितली तर चौरंगी लढत होती. या चौरंगी लढतीमध्ये लोकांसमोर 4 ऑप्शन्स आहेत. लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावे? नमस्कार, मी Vijaya Waman. 2 तारखेला नगर परिषदांचं मतदान पार पडते, 3 तारखेला रिझल्ट येणार आहे. अशा सगळ्या घडामोडींमध्ये मावळचं राजकारण तापलंय. हा, आधी विधानसभेला तापलं होतं आणि आता नगर परिषदेच्या निवडणुकांमुळे तापतंय. लोणावळा असो, तळेगाव दाभाडे असो किंवा मग वडगाव असो, कुठंच एकात एक नाही आणि बापात लेक नाही अशी परिस्थिती तयार झाली. असो, यामध्ये वडगाव थोडासा अपवाद राहील असं वाटत होतं, कारण हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला आहे. पण भाजपनं इथंही घुसखोरी केली आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टींच्या आव्हानांना पेलण्यासाठी जे या आधीचे नगराध्यक्ष होते त्यांना बऱ्याच प्रश्नांना तोंड द्यावं लागणार आहे. मयूर ढोरे यांच्या पत्नी अबोली मयूर ढोरे या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वडगाव नगरपंचायतीसाठीच्या नगराध्यक्षपदासाठी अधिकृत उमेदवार आहेत. आता त्यांना त्यांची कामं मांडायची म्हटल्यानंतर जे अगोदर त्यांचे पती नगराध्यक्ष होते त्यांना त्यांच्या कामाचा लेखाजोखा मांडणं गरजेचं आहे. हे सगळं समजून घेण्यासाठी आज आपण मयूर ढोरे यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
लोकांना जर तुमच्या पत्नीला निवडून द्यायचं असेल तर तुम्ही मागच्या 5 वर्षामध्ये तुमचं नाणं खणखणीत ठेवलेलं असलेलं पाहिजे. ते नाणं जर खणखणीत असेल तर तुम्हाला फार काही प्रचाराला आव्हानं नाही आहेत. तर आम्हाला हे समजून घ्यायचं आहे की मागच्या 5 वर्षांमध्ये तुम्ही वडगावकरांना काय दिलं?
मागच्या पंचवार्षिकमध्ये 2018ला निवडणूक झाली. निवडणूक झाल्यानंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची राज्यामध्ये सत्ता होती आणि काम करायला सुरुवात केल्यानंतर सुरुवातीला नगराध्यक्ष म्हणून आणि नगरसेवक म्हणून आम्ही सगळेच नवखे होतो. साधारणतः 6 महिने 1 वर्ष आम्हाला नगरपालिका समजून घेण्यात गेली. त्यानंतर मला वाटतं कोरोनाचा काळ सुरू झाला, तो साधारणतः 1-1.5 वर्ष राहिला आणि जेमतेम 3.5 वर्ष मला नगराध्यक्ष म्हणून आणि नगरसेवकांना कामकाज करायची संधी मिळाली. त्या काळामध्ये आमदार सुनील शेळके हे या ठिकाणी आमदार झाले आणि त्याच्यानंतर सत्ता देखील राज्यामध्ये आपली असल्यामुळं विकास कामांचा भरघोस निधी आमदारांच्या माध्यमातून वडगाव शहरासाठी मिळाला. या 3.5 वर्षामध्ये जवळपास 60 कोटी रुपये फक्त रस्ते, लाईट, गटर या कामांसाठी आमदार साहेबांनी आम्हाला दिला. त्या ठिकाणी आम्ही प्रत्येक प्रभागामध्ये साधारणतः 2-3 कोटीची कामं केली आणि असं कुठल्याही नगरसेवकाला म्हणजे विरोधकांचा जरी भारतीय जनता पक्षाचा जरी नगरसेवक असला तरी त्या ठिकाणी आमदार साहेबांनी निधी दिला. म्हणजे मुळात आमदार साहेबांचं म्हणणं असं होतं की वडगावचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, त्या ठिकाणी सत्ताधारी कोण आणि विरोधक कोण हे पाहू नका, मी निधी दिलेला आहे, त्या ठिकाणी जनतेची कामं झाली पाहिजेत, जनतेची कामं चांगली झाली पाहिजेत, क्वालिटीची झाली पाहिजेत, याच्यावरतीच त्यांचा फोकस होता आणि त्यांचा आदर्श घेऊन आम्ही काम करत गेलो. या 60 कोटीची कामं करत असताना जनतेला पण विश्वासात घेतलं आणि नगरसेवकांना देखील विश्वासात घेतलं. हा सगळं काम करत असताना आमचं देखील सामाजिक काम साईड बाय साईड चालू होतं. त्यामुळं आज अशी परिस्थिती आहे की लोक समाधानी आहेत की बाबा आमदार साहेबांच्या माध्यमातून कामं झालीत, नगराध्यक्षांच्या माध्यमातून कामं झालीत, जनता समाधानी आहे. त्यामुळं आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीला जनता आम्हाला साथ देईल.
वेळेला बोलतो तो पैसा, म्हणजे निवडणुकांमध्ये. आता तुमच्या विरोधामध्ये जे प्रमुख विरोधक आहेत त्यांच्याकडे अमाप पैसा आहे, त्यांच्याकडे ताकद आहे, दोन्ही आहे, राजकीय आहे आणि पैशांची आहे. आता तुम्ही नगराध्यक्ष राहिलेत पण त्यांच्या तुलनेत तुमच्याकडे कमी अशा चर्चा ऐकतो. मग आता तुम्हाला काय वाटतं, पैसा चालेल की तुमचं काम चालेल?
खरं तर पाहायला गेलं तर आज म्हणजे महाराष्ट्राची राज्याची परिस्थिती पाहता आपण ऐकतो इकडून तिकडून की थोडेसे पैसे वाटले जातात. समोरचं तुम्ही जर आत्ता उदाहरण मला सांगितलं बाबा विरोधकांकडे पैशाची गोष्ट असू शकते, हरकत नाही, पण मला विश्वास आहे जनतेवरती. जसं आमदारांनी मावळ तालुक्यामध्ये विकासाची कामं केली, जनतेपर्यंत ती पोचवली, जनतेला ती पटली आणि जनतेने त्यांना निवडणुकीमध्ये 1,10,000चं लीड दिलं.
म्हणजे ते कामाच्या जोरावरतीच दिलं आणि तोच विश्वास ठेवून आम्ही काम करत गेलो. आजही आम्हाला तोच विश्वास आहे. जरी विरोधकांकडे पैसे असले तरी आज आम्ही जनतेपर्यंत त्यांचे वैयक्तिक देखील कामं केलेली आहेत, सामाजिक कामं केली आहेत, विकास कामं केलीत. त्याच्यामुळं पैसा फारसा ह्याला कारणीभूत ठरेल असं वाटत नाही.
बरं, सुनील शेळकेंच्या कामाचा संदर्भ तुम्ही जोडता, पण सुनील शेळकेंना एकटे मयूर ढोरे सांभाळायचे नाही. सुनील शेळकेंना राष्ट्रवादीतील फुटलेले, बंडखोरीच्या तयारीत असणारे, नाराज असणारे सगळ्यांना सांभाळायचे. आम्ही चर्चा ऐकतोय की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सुद्धा एक गट नाराज आहे. तो गट जो आहे तो या निवडणुकीमध्ये एकतर तुम्ही त्यांच्यासोबत जुळवून घेतलं नाही तर तो बंडखोरी करू शकतो, म्हणजे तुमच्याच उमेदवाराला आव्हान देऊ शकतो. आता सुनील शेळके त्यांच्या लेव्हलवर जेवढी बंडखोरी थांबवायची ती थांबवतील, पण तुम्ही तुमच्या लेव्हलवर काय प्रयत्न करताय?
तसं आता हा प्रश्न विचारला तो बरोबर आहे, पण काय आहे की शेवटी पक्ष म्हणजे घर असतं आणि घरातल्या सदस्यांचे थोडेसे मतभेद असतात आणि अशा वेळी प्रत्येकाने एक एक पाऊल मागं घ्यायचं असतं. मी देखील एक या घरातला सदस्य असल्यामुळे मी देखील एक पाऊल माघार घेतलं. ज्यांच्याबरोबर काही गोष्टी असतात ते पण एक देखील पाऊल मागं घेतात, समजून घेतात एकमेकांना. कारण आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या वडगावमध्ये सत्ता आणायची आहे, टिकवायचं आहे, जनतेची कामं करायची. अण्णांचं जे ध्येय आहे, म्हणजे सुनील अण्णांचं जे ध्येय आहे ते लोकांपर्यंत न्यायचं आहे. त्याच्यामुळं आम्ही आमच्यातला वादविवाद मिटवलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये वडगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आहे.
अच्छा, वाद मिटलाय?
हो.
ठीक आहे, म्हणजे वाद मिटला असेल तर विषय पुढे नेण्यात हरकत नाही. पण ज्या अर्थी लोणावळ्यामध्ये जसं अडीच अडीच वर्षांचं नगराध्यक्षपद द्या असं म्हणत होते, ते तिथं झालं नाही. तळेगाव दाभाडेमध्ये झालं आणि तुमच्या राष्ट्रवादीमध्ये सुद्धा काहीतरी डिव्हायडेशन होणार या ज्या सगळ्या चर्चा आहेत ऐकतोय आम्ही, तसंच जर राहिलं तर तेव्हा त्यावरती तुमची काही नाराजी नसणार ना?
मुळीच नाराजी नाही आहे, कारण आपण सत्ता ही काय कायमस्वरूपी आपल्याला भेटत नसते आणि आपणही कुठल्या पदाला चिटकून राहण्याचा माझा स्वभाव नसतो. त्याच्यामुळं संधी प्रत्येकाला मिळावी ही पण माझी मनोकामना असते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जर कर्तृत्ववान लोक असतील तर त्यांना ती संधी मिळावी या पण मताचा मी आहे.
ठीक आहे. माझा पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्यासमोर भाजप आहे. मी थोडी माहिती घेतली, वडगाव हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता किंवा आत्ताच्या निवडणुकीत कळेल आहे की नाही, पण जर आता भाजपकडून तिकडून ताकद लागली आणि तुम्ही म्हणतायत तसं जर तुमच्यातील बंडखोरी थांबली असेल किंवा शमली असेल तर इकडून कोणी त्यांना ताकद देणार नाही, पण भाजपनं जर तिकडून जास्तीची ताकद लावली तर तुमच्याकडे स्ट्रॅटर्जी काय?
भारतीय जनता पक्षाने ताकद लावण्याचा विषय जास्त राहत नाही, कारण मुळातच या ठिकाणी 5 वर्ष राष्ट्रवादीची सत्ता होती आणि आमदार सुनील शेळके यांच्या माध्यमातून एवढी भरघोस कामं वडगाव शहरामध्ये झालेली आहेत. त्याच्यामुळं भारतीय जनता पक्षाने किती ताकद लावली तरी त्याचा फारसा उपयोग होणार नाही.
बरं, 5 वर्ष तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून संधी दिली होती, काय विकास करायचा आहे तो 5 वर्षात तुम्हाला करायचा आहे. तुम्ही म्हटले आम्हाला 3-3.5 वर्ष मिळाले, पण मावळात आमदार तुमचे होते, राज्यात सत्ता तुमची होती, निधी जो आणायचा आहे तो तुम्ही आमदारांच्या मार्फत आणला असेल, कामं केली असतील. आता वडगावसाठी तुमचं 2.0 मिशन जे काय असेल, व्हिजन, ते आम्हाला ऐकायचं आहे.
आपण पाहता 5 वर्षामध्ये जी कामं झाली त्याच्यामुळं वडगाव शहरामध्ये रहिवासचा एक परिसर वाढत चाललेला आहे. प्रचंड प्रमाणात लोक जी आहेत बाहेरून कामानिमित्त या ठिकाणी वडगावला पसंती देतात आहेत. आजूबाजू शहर बघितलं तळेगाव एक 90% पूर्ण झालेलं भरलेलं आहे आणि तळेगाव MIDC आत्ता विकसित होत आहे, डेव्हलपमेंट फास्टमध्ये होत आहे. त्याच्यामुळं लोकांचं पसंतीचं शहर हे वडगाव असणार आहे पुढच्या 10 वर्षामध्ये. आणि त्या अनुषंगाने आत्ताच नुकताच आम्ही 5 वर्षापूर्वी वडगावचा डेव्हलपमेंट प्लॅन केला आणि त्या अनुषंगाने आता या पुढच्या 5 वर्षामध्ये त्या डेव्हलपमेंट प्लॅननुसार रस्त्यांचं नियोजन होईल, सांडपाण्याचं नियोजन होईल, कचऱ्याचं नियोजन होईल, जेणेकरून या परिसरामध्ये जी काही जनता राहायला येणार आहे त्यांना शासनाच्या माध्यमातून योग्य त्या सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे.
बरं, माझा पुढचा प्रश्न असा आहे, वडगाव विकसित केलं, वडगावसाठी निधी आणला, आमदारांनी ताकद दिली. आता तुम्हाला ज्या मुद्द्यांमुळे ट्रोल केलं जाते तो म्हणजे हा निधी आला, कामं 2 रुपयाची दाखवली आणि 2 रुपये तुम्ही खिशात टाकले. हे ट्रोलिंगच्या माध्यमातून तुमच्यावर होणारे आरोप आहे. या आरोपांमध्ये तथ्य किती?
मुळात विरोधकांचं कामच असतं की आपण एखादं चांगलं काम करत असलो की त्याला विरोध करणं आणि सत्ताधारी असल्यामुळं आमची जबाबदारी असते की जो विकास निधी आमदार साहेबांच्या माध्यमातून मिळाला आहे तो योग्य ठिकाणी कारणी लागला पाहिजे आणि आम्ही ते काम करत असतो. काम करत असताना विरोधकांचं काम असतं किंवा हे काम चांगलं नाही झालं किंवा या ठिकाणी तुम्ही भ्रष्टाचार केला अमुक तमुक ते बोलत असतात, कारण त्यांच्याकडं काम करायला वाव नसतो, फक्त आरोप करण्याचीच त्यांची मानसिकता असते आणि त्या आरोपांना आम्ही जास्त काय म्हणतो आपण त्याला भीक घालत नाही, कारण आम्हाला आवश्यकता वाटत नाही. आम्ही 5 वर्षात कामं करत गेलो. आज तुम्ही वडगाव शहरामध्ये कानाकोपऱ्यात जा, कुठल्याही वाडी वस्तीवरती जा, त्या ठिकाणी तुम्हाला नगराध्यक्ष म्हणून यांनी काय कामं केली का नाही केली हा प्रश्न जर विचारलात तर त्याचं प्रश्नाचं उत्तर होकारार्थी असेल.
बरं, माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा राहील की 17 प्रभागांसाठी जवळपास 45 उमेदवार रिंगणात आहे. नगराध्यक्षपदाचे जर ओव्हरऑल बघितली तर चौरंगी लढत होती. या चौरंगी लढतीमध्ये लोकांसमोर 4 ऑप्शन्स आहेत. लोकांनी तुम्हालाच का निवडून द्यावं यासाठी कुठले 5 ठराविक कारणं सांगा.
मुळात पहिलं म्हणजे ठोस कारण विकास कामांचं आहे. त्याच्यानंतर की बाबा आमचा दोघा पती पत्नीचा स्वभाव जो आहे तो आम्ही लोकांशी वागताना बोलताना नम्रतेने वागतो. म्हणजे आम्हाला सर्वसामान्य जनतेमधून काम करायला आवडतं, त्यांच्याशी जवळीक साधायला आवडते. 5 ते 7 वर्षामध्ये आम्ही मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून वेगळे वेगळे सामाजिक उपक्रम घेतले. त्याच्यामध्ये लहान मुलं असतील, तरुण असतील, महिला वर्ग असेल, पुरुष वर्ग असेल, या सर्वांच्या सगळ्याच वर्गांसाठी आम्ही सामाजिक उपक्रम घेतले आणि ते लोकांना भावले देखील. त्याच्यामुळे लोकांचे आणि आमचे एक नातं तयार झालं की बाबा आपल्याला जर जनतेमध्ये काम करायचं असेल, विकासाची जरी कामं करायची असेल तर त्याच्यामध्ये लोकसहभाग असला पाहिजे. जोपर्यंत तुम्ही लोकांमध्ये जात नाही, लोकांमध्ये मिसळत नाही, लोकांचे अडचणी समजून घेत नाही, तोपर्यंत लोक देखील तुम्हाला जवळ घेत नाहीत. आणि त्याच्यामुळे आम्हाला ती आता सवय होऊन गेलेली आहे. उद्या आमच्याकडं समजा पद असो किंवा नसो, पण जनतेने आम्हाला स्वीकारलं एवढं आम्हाला माहिती आहे.
बरं, यावेळीची उमेदवारी ही तुम्ही करत नाही, तुमच्या पत्नी रिंगणात आहेत. पुरुष असल्यामुळे किंवा राजकारणात ॲक्टिव्ह असल्यामुळे राजकीय छक्के पंजे तुम्हाला चांगले माहिती आहे. जेवढं मी अबोलीताईंसोबत बोलले त्यांना एवढे छक्के पंजे कळणार नाहीत. ट्रोल होऊ शकतात, काही गोष्टींमध्ये अडचणीत येऊ शकतात. या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी आणखी एक गोष्ट तयार होती की मग अबोलीताई ढोरेच का? ऑप्शन तुमच्याकडे दुसरा नव्हता का? घरात उमेदवारी का दिली गेली? हाही प्रश्न आहेच ना.
त्याचे उत्तर पुन्हा मी तेच सांगतो की ज्यावेळी मी राजकारणामध्ये आलो, समाजकारणामध्ये आलो, ते काम तिने जवळून पाहिलेलं आहे आणि तिने त्याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आज मोरया महिला प्रतिष्ठानच्या माध्यमातून तिने जवळपास 2000 महिला जोडलेल्या आहेत आणि त्या महिलांसाठी तिने विविध उपक्रम राबवलेत. म्हणजे त्यांच्या घरगुती अडचणी सोडवण्यापासून तर त्यांच्या सामाजिक अडचणी सोडवण्यापर्यंत, त्यांचा वैयक्तिक विकास साधण्यापासून सामाजिक विकास साधण्यापर्यंत बरीचशी कामं तिच्या माध्यमातून झालीत आणि महिला वर्ग ते मान्य करतो. त्याच्यामुळे मी तिच्यावरती विश्वास ठेवला आहे. मुळात महिला या पुरुषांपेक्षा हुशार असतात आणि त्याच्यामुळं नगराध्यक्षपदाची जबाबदारी जरी तिच्या अंगावरती पडली असली तरी मला 100% खात्री ती यशस्वीपणे ती पार पाडेल.
बरं, शेवटचा प्रश्न, जनतेतून नगराध्यक्ष दिला जाणार आहे, जनतेला काय आवाहन करणार?
आपण पाहता आज मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके हे नुकतेच एक वर्षापूर्वी दुसऱ्यांदा निवडणूक प्रचंड मताने विजयी झाले. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आम्हाला अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. मी वडगावकर जनतेला आवाहन करतो की आमदार आपल्या पक्षाचा आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा आहे, वरती सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे. त्याच्यामुळं आपल्याला जर निधी मिळायचा असेल तो आमदारांच्या माध्यमातूनच मिळू शकतो. आमदार साहेब अजितदादांच्या माध्यमातून आपल्या मावळ तालुक्यासाठी निधी आणतात आणि त्यातला काही हिस्सा आपण वडगावला आणू शकतो. दुसरी गोष्ट, आज मी आणि माझी पत्नी वडगावच्या जनतेमध्ये मिसळलेलो आहोत. त्या ठिकाणी लोकांनी बारीक सारीक जरी कामं सांगितली तरी ते कामं करण्यासाठी आमचं कार्यालय तत्पर असतं किंवा आम्ही तत्पर असतो. त्याच्यामुळं जनतेला विश्वास आहे की बाबा हे लोकच आपली कामं करू शकतात. आज आम्ही म्हणजे निरीक्षण पाहतो, आम्ही नगरपंचायतला प्रशासन असतं, ह्या 2 वर्षामध्ये प्रशासन होतं, त्या ठिकाणी नगरपंचायतपेक्षा जास्त गर्दी आमच्या कार्यालयाला असायची कामं करण्याच्या संदर्भामध्ये. मग त्याच्यामुळे आम्हाला एक विश्वास निर्माण झाला की आपण जनतेलाच बांधील आहोत आणि त्यासाठीच आपल्याला काम करायचं आहे. आमचा एवढंच उद्दिष्ट आहे की बाबा आपण राजकारणात उतरलो ते समाजसेवा करण्यासाठी. आम्ही आमदार सुनील शेळके यांचा वारसा पुढे चालू इच्छित आहोत आणि त्यासाठीच आम्ही पुढे काम करणार आहोत.
बर, तर आपण आज वडगाव नगरपंचायतीचे अधिकृत उमेदवार असणाऱ्या अबुली ढोरे यांचे पती मयूर ढोरे, जे माजी नगराध्यक्ष होते, त्यांच्यासोबत बातचीत केलेली आहे. व्हिजन समजून घेतलेलं आहे. समोर असणारे उमेदवार सुद्धा तेवढेच ताकदीचे आहेत. आरोप होतो पैशाने ताकदीचे आहेत. आता वडगावकरांना ठरवायचं आहे की तुम्हाला नेमकं माणूस कोण हवाय. सुनील शेळकेंनी ज्यांच्यावर विश्वास ठेवलाय तो माणूस हवाय की बदल हवाय. शेवटी मतदार म्हणून तुम्ही आहेत, तुम्हाला जे वाटतं ते तुम्ही करू शकता. पण जे आता नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत त्यांच्याबाबत तुमचं मत काय? अडीनडीच्या काळात ते तुमच्या कामी आलेत का? हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपण अशाच पद्धतीने वेगवेगळ्या उमेदवारांचं व्हिजन समजून घेणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद सर. धन्यवाद.
धन्यवाद.